पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या सुविद्य पत्नी, जिजामाता विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका, अण्णांच्या विविध सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि साहित्यिक चळवळीमध्ये नेहमी अग्रभागी असलेल्या थोर समाजसेविका, सिद्धहस्त लेखिका स्वर्गीय कुसुमताई नागनाथ नायकवडी माईसाहेब यांच्या 93व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. नागनाथअण्णांच्या सामाजिक चळवळीला कुसुमताईंनी स्त्री शक्तीचे बळ दिले. प्राध्यापक डॉक्टर स्वाती सरोदे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या सुविद्य पत्नी व जिजामाता विद्यालय वाळवाच्या माजी मुख्याध्यापिका स्वर्गीय कुसुमताई नागनाथ नायकवडी यांचा 93वा जयंती समारंभ आज पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी स्मारक, वाळवा येथे पार पडला. कार्यक्रमास पाहुणे ज्येष्ठ पत्रकार अशोक घोरपडे, लेखक, कवी, संपादक महेश कराडकर. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी हे होते. यावेळी या कार्यक्रमाला कारखान्याचे माजी चेअरमन महादेव कांबळे, शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी, प्राचार्य सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, वीरधवल नायकवडी आदी उपस्थित होते.
अण्णा माईंना घडवत गेल्या, माई घडत गेल्या आणि आयुष्याच्या शेवटी अण्णांच्या नंतर हुतात्मा उद्योग आणि शिक्षण समूहाच्या मार्गदर्शक राहिल्या. त्यांचा समूह त्यांनी सांभाळला, त्या त्यांच्या वारसदार बनल्या. आणि काय पाहिजे, आणि काय पाहिजे? म्हणून मला म्हणावंसं वाटतं, कुसुमताई नागनाथ अण्णा नायकवडी हे केवळ नाव नाही, त्याला पवित्र मूल्य आहे, तो एक आदर्श आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन ती संघर्षाची उत्तम जीवन गाथा आहे. माईंनी हे सिद्ध केलं, स्त्री शक्ती मर्यादित नाही, स्त्रियांना कमी लेखू नका. ती अलौकिक, अद्भुत, ऊर्जस्वल अशा शक्तीचं स्रोत आहे. स्वतः माई अशा ऊर्जस्वल शक्तीचं स्रोत होत्या.
जयंतीच्या निमित्तानं आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या जडणघडणीमध्ये, आपल्या कुटुंबाच्या जडणघडणीमध्ये जे काही आईचे चांगले विचार असतील, तिनं केलेली कृती असेल, तिचा जरी आपण अंगीकार करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं आजच्या दिवसाचं सार्थक होईल. थोरा मोठ्याची जयंती साजरी करत असताना त्यांचं काम, त्यांचं कष्ट, त्यांची दिशा ही विसरून चालत नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातं, इतिहास जर विसरलो तर मग वर्तमानात जगणं अवघडच आणि भविष्य घडवणं अवघड आहे. आणि म्हणून आपण सुद्धा चांगल्या पद्धतीचं जे वाचन साहित्य असेल त्याचा अभ्यास करावा, चांगल्या चालीरीती असतील त्या बघाव्यात, पण त्याचबरोबर माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या आवश्यक काही गोष्टी असतील त्या योग्य पद्धतीनं तिचं अनुकरण करावं, एवढंच या निमित्तानं आपल्या समोर सांगून मी.
त्यांची काय विचार होते हे विचार आपण घेणं गरजेचं आहे. आणि ते विचार माई त्यांच्याबरोबर जगल्या आणि नुसता जगल्या नाही तर ते जिथं जिथं चुकत होते तिथं तिथं त्यांना सरळ करण्याचं काम पण माईने केलेलं आहे. कारण माईंचा जो आवाज आहे तो कमावलेला आवाज, जसा आपण मगाशी यांनी सांगितलं की देवळातली घंटा वाजल्यावर जसा आवाज येतो तसा माईचा आवाज होता. आणि तो आवाज प्रत्येकाचे हृदय चिरून जाण्याची ताकद त्या आवाजात होती. का होती? तर त्यात साधी सोपी गोष्ट आहे की कुठलाही स्वार्थ नव्हता, निस्वार्थीपणानं त्यांनी केलेलं काम होतं. आणि प्रत्येक कामाकडे बघण्याचा निस्वार्थी दृष्टिकोन हा आपल्याला मिळवणं हीच आपली आजची त्यांचं चिंतन करण्यामागची एक सर्वात महत्त्वाची.